श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 24 डिसेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. अनन्यतेशिवाय भगवंताची प्राप्ती नाही.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. अनन्यतेशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. सत्पुरुषाजवळ राहून मनुष्य जर आज्ञापालन शिकला नाही तर तो काहीच शिकला नाही. जो आज्ञापालन करील त्यालाही भोग भोगावे लागतील हे खरे, परंतु ते आपल्या सोयीने भोगण्याची व्यवस्था होईल. प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा समय आला म्हणजे तो बुद्धीवर परिणाम करतो. तिथे आपण सावध राहून सत्पुरुषाच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्या वाचून राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणूनच मनुष्य हा श्रेष्ठ आहे. बुद्धीला आवरण्याची युक्ती साधायला आज्ञापालन हे सर्वोत्कृष्ट साधन समजावे. विकार हे काही मुळात टाकाऊ नाहीत, ते भगवंतानेच दिले आहेत. म्हणून जीवनात त्यांना योग्य स्थान असलेच पाहिजे. किंबहुना व्यवहारामध्ये विकारांची जरूर आहे, मात्र विकारांना आपण सत्ता गाजवून वापरायला शिकले पाहिजे. विकारांनी आपल्यावर सत्ता गाजवता कामा नये. विकारांना आपण वापरावे, विकारांनी आपल्याला वापरू नये. पहिल्याने प्रपंचातली वस्तू हवी म्हणून भगवंतावर प्रेम करायला लागावे. चिकाटीने ते प्रेम वाढवावे, म्हणजे नंतर वस्तूंचे महत्त्व निघून जाते आणि भगवंत तेवढा शिल्लक राहतो. भगवंताला एकदा धरला की कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याला सोडू नये. त्याचे नाम घेतल्याने ते साधते, म्हणून नाम घेत जा असे मी सतत सांगत असतो. प्रपंचात आपण किती कष्ट करतो तितका मोबदलाही मिळत नाही. परमार्थात तसे नाही. परमार्थ जितका करावा तितके तितके समाधान अधिक अधिक असते. ज्ञानमार्ग असो किंवा भक्तिमार्ग असो, खरा मी कोण हे ओळखण्यासाठी सर्व साधने असतात. आज आपल्यापाशी खोट्या मीचे प्राबल्य आहे, ते नाहीसे करणे जरूर आहे. खोटा मी गेला की खऱ्या मीला कुठूनही आणायची जरुरी नाही. तो प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये स्वतः सिद्ध आहेच.
म्हणून खोट्या मीला मारण्यासाठी भगवंताचे दास्यत्व पत्करणे फार आवश्यक असते. अनन्यतेशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. त्यातच भक्ती जन्म पावते. नामस्मरण हे भक्ती मार्गाचे मुख्य साधन आहे. नामस्मरणाने भगवंताचे प्रेम अनायास उत्पन्न होते. ते नाम तुम्ही निष्ठेने आणि आनंदाने घ्या, हेच माझे सांगणे आहे. काहीही केले तरी शेवटी नामाशिवाय गत्यंतर नाही. तर मग ते घेण्यास विलंब किंवा चालढकल करण्यात काय हशील आहे? श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
माणूस आपलं सारं काही सोडायला तयार होतो, पण आपला मीपणा सुटता सुटत नाही, कारण त्याची पाळमुळं खूप खोल रुजलेली असतात. पण खरं तर आपल्यातला हा मीपणा बाजूला ठेवल्याशिवाय, अनन्य भावाने आपल्या परमेश्वराला शरण गेल्याशिवाय त्याची प्राप्ती आपल्याला कशी होऊ शकते? म्हणूनच महाराज सांगतात की भगवंताची प्राप्ती होण्यासाठी त्याच्या नामाची अत्यंत जरुरी आहे. हे नामच परमेश्वराच्या अत्यंत जवळ आहे आणि म्हणून ते जर आपण सातत्याने, चिकाटीने, श्रद्धेने आणि प्रेमाने घेत राहिलो तर आपला भगवंत निश्चितच लांब नाही. त्याची प्राप्ती होणं खरं तर सहज शक्य आहे. म्हणूनच आपल्यातला हा मीपणा, आपल्यातला अहंकार, दुराभिमान आपण बाजूला ठेवूया. सातत्याने आपल्या गुरुने दिलेलं जे नाम आहे ते घेऊया आणि आपल्या भगवंताची प्राप्ती करून घेऊया. हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.